नमस्कार, जय शिवराय सर्वांना. मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी. तर आज मी बनवणार आहे कढी दह्याची. तर हा बघा इकडे कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी, चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, दोन काळी मिरी एक लवंग घेतलेली आहे, कोथिंबीर, लसूण, जिरे याचं वाटण करणार आहे. आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी गावठी, आणि हे बघा एवढं दही आहे आणि हे थोडंसं बेसन पाण्यात गुठळून घेतलेलं आहे.
सीमेंट और कागज से बनाए हुए घरों को वास्तु की जरूरत होती है, लाशों से बने महल को नहीं।
दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे भाजीला. त्या मसाल्याचं वाटण करून घेतलेलं आहे इकडे.
बोलिए।
थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं.
बहुत बड़ी समस्या है और सब इससे परेशान हैं। इस सारे पानी को पीने लायक बनाना ही हमारा प्रोजेक्ट है। मैंने आपको एक वीडियो प्रेजेंटेशन,
स्टार्ट.
मतलब एक दिन में हजारों करोड़ लीटर को अच्छे पानी
तेलात जिरे मोहरी टाकून घेतली. गावठी मोहरी, नंतर कोणी आधी मोहरी टाकतं, गावठी बारीक मोहरी ती लगेच तळते. नंतर कढीपत्ता टाकून घेतला.
शिव प्रकाश
हळद टाकली थोडीशी. आपण वाटण केलेलं त्या मसाल्याचं तो मसाला टाकून घेतला. मसाला काय नाही, शेंगदाणे, मिरची, लसूण जो तुम्हाला दाखवलेला तो मस्त तेलात फ्राय करून घ्यायचं त्याला. मस्त कढी होते, फक्त दही आंबट पाहिजे. मी दह्याची बनवणार आहे, कोणी ताकाची बनवतं, मला नाही आवडत ताकाची. हे असं मस्त परतून घ्यायचं तेलामध्ये, हे चांगलं परतून घ्यायचं. कढी ना म्हणजे आमच्याकडं कढीला असं उकळी नाही येत, त्यामुळे हे मसाला चांगला म्हणजे शिजूनच घ्यायचं याला म्हणत त्याला. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं. मसाले पूर्ण तळलेले आता आपले चांगलं तेलामध्ये मस्त.
थोडंसं पाणी टाकून घेते आता त्याच्यात. जेवढी कढी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. इकडं थोडंसं एक भाजीचा एक चमचा बेसन असेल तेवढं पाण्यात गुठळून घेतलेलं आहे. थोडंसं बेसन टाकलेलं आहे आपण, जास्त घट्ट नाही झाली पाहिजे कढी आपली.
Start.
आणि मोठी अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे. खूप आंबट आहे ना दही, त्याच्यामुळे मी थोडंसं टाकलं. कोणी ताकाची पण करतं, ताकाची पण छान होते, पण मला दह्याची आवडते.
Start.
तर अशी आपल्याला कढीला उकळी नाही येऊ द्यायची, असं पाच मिनटं असं असं करत राहायचं बस. आपली कढी तयार. नक्की एकदा ट्राय करून बघा सगळ्यांनी. मसाल्याची कढी गावाला, आमच्या गावाला जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर एवढंच टाकतात फक्त कढीला, लसूण मिरच्या बस. मला आवडते मिरी वगैरे टाकले तर छान लागतात शेंगदाणे थोडेसे. कोणी खोबरं पण टाकतं शेंगदाण्याऐवजी, पण छान लागते कढी. आता पावसाळे दिवस आहे, छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. मसाला कढी पण म्हणू शकता तुम्ही हिला. कढीला उकळी येऊच नाही द्यायची असं असं आमची आजी मम्मी म्हणायची बरं का, मला काय माहीत तिथं उकळीचं कारण काय तर, पण उकळी नाही ते बोलतात मग कढी फुटली म्हणून. शिजू द्यायची चांगली, पण उकळी नाही येऊ द्यायची, ही ट्रिक. आणि नक्की कढीची रेसिपी ट्राय करून बघा, मस्त लागते कढी आणि छान लागते. तुम्ही दही नसेल टाकायचं तुम्हाला तर नका टाकू, कोणालाही अशा दह्याचे गुठळे आवडत नाही तर ताकाची बनवा, छान होते.
Start.
कोथिंबीर आपण वाटणाला टाकलेली आहे तरी पण थोडीशी कढी म्हणल्यावर
Start.
कढी तयार झाली आपली आता. मस्त गरम गरम चपातीसोबत किंवा भातासोबत पण छान लागते ही कढी. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, साधी सिंपल आहे. आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडल्यास लाईक कमेंट शेअर पण करा. आपली आजची मेजवानी तयार आहे. इकडे कढी आहे दह्याची, हा कोथिंबीर पराठा आहे, हा आमच्या दीदीने बनवलेला आहे. इकडे चपाती आणि हा वरण भात. तर कशी वाटली आजची मेजवानी आणि रेसिपी पण नक्की सांगा कमेंटमध्ये. चला गुड नाईट सर्वांना, बाय बाय. आणि लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला.